नमस्कार. बिग बॉस हा शो सध्या भरपूर चर्चेमध्ये दिसतोय, भरपूर हवा करताना आपल्याला दिसतोय. म्हणजे ते हिंदी बिग बॉस असू द्या किंवा marathi Big Boss असू द्या, परंतु भरपूर चर्चा सध्या बिग बॉस या शोची होतीये. बरं, त्यातल्या त्यात सांगायचं झालं तर marathi Big Boss भरपूर हवा करते. जसं की मागच्या सीझननं सुद्धा भरपूर गाजलं होतं ते Big boss marathi सीझन पाच भरपूर गाजलं होतं. एवढं गाजलं होतं की त्याने हिंदी म्हणजे मागचं बिग बॉस अठरा हिंदीमधलं त्याला सुद्धा मागे टाकलं होतं. आता नक्कीच मागचे जे बिग बॉस आहेत हिंदीमधले ते भरपूर गाजलेले आहेत, त्यामुळे हिंदी सुद्धा मागं नाहीच आहे. परंतु एकंदरीत सांगायचं झालं तर मागचं सीझन मराठीतलं भरपूर गाजलं होतं आणि आता चर्चा होती की marathi Big Boss सीझन पाच मधले स्पर्धक आपल्याला पुढील हिंदी बिग बॉसमध्ये दिसू शकतात, अशी सध्या चर्चा गाजतीये, त्यावरच चर्चा करूया. नमस्कार. आता कोणकोणते, पहिली गोष्ट तर कोणकोणते कलाकार सूरज दिसणार आहे, जान्हवी दिसणार आहे की निक्की दिसणार आहे हिंदीमध्ये, ते सुद्धा आपण त्यावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi चॅनलवर. चला सुरू करूया. तर Marathi Big Boss सीझन पाच सर्वात जास्त चाललेलं मराठीमधलं सीझन म्हणू शकतो आपण त्याला. म्हणजे एक ते चार मध्ये जर आपण पाहिलं तर एवढी हवा झाली नव्हती जेवढी पाचव्या सीझनची हवा झाली होती. मोठमोठे कलाकार सुद्धा दिसले, त्यामध्ये रील स्टार सुद्धा दिसले, जे समीकरण जे ग्रुप बनले होते ते सुद्धा कडक होते, भांडणं सुद्धा झाले, सहानुभूती सुद्धा त्याची सुद्धा चर्चा झाली. तर एकंदरीत पाहिलं तर मागचं सीझन हे भरपूर गाजलं होतं. आता एकंदर कलाकार आपण जर बघितले त्यामधले, आता मोठे कलाकार बघितले तर त्यामध्ये आपल्याला वर्षा उसगावकर ताई दिसले, त्यांचे अनेक चित्रपट आपण बघतोच आहे. आणि त्यानंतर सांगायचं झालं तर अभिजित दादा इंडियन आयडल सीझन वनचा विजेता तो सुद्धा आपल्याला दिसला, विविध गाणी त्याची त्यानंतर आली आहे. त्यानंतर पॅडी दादा एवढा जुना कलाकार तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये दिसला. आता जर आपल्याला रील स्टार सांगायचे झाले तर अंकिता दिसली त्यामध्ये, त्यानंतर डी पी दादा दिसला, त्यानंतर निक्की दिसली आपल्याला, जी की रील स्टार म्हणू शकतो किंवा विविध चित्रपटात आपल्याला ती दिसलेली आहे. योगिता आपल्याला विविध मालिकेत, योगिता चव्हाण ही सुद्धा विविध मालिकेत आपल्याला दिसलेली आहे. त्यानंतर जान्हवी किल्लेदार सुद्धा आपल्याला विविध मालिकेत दिसलेली आहे. त्यानंतर घनश्याम छोटा पुढारी म्हणून त्याला ओळखतात. त्यानंतर आर्या जाधव एक रॅप शो होता त्यामध्ये सुद्धा ती आपल्याला दिसली होती, भरपूर रॅप गाजलेले तिचे. त्यानंतर सूरज चव्हाणचे रील तर आपण नक्कीच बघतो आणि जे काही प्रकरण घडलेले म्हणजे विजेता झाल्यानंतर भरपूर चर्चा सुद्धा झाली. तर एकंदरीत पाहिलं तर एक मोठे कलाकार सुद्धा होते आणि रील स्टार सुद्धा होते. म्हणजे सध्याचं जे सीझन चालू आहे म्हणू शकतो आपण रील स्टारचं, तर एक समीकरण जुळून सीझन पाच बनवण्यात आला होता. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तो होस्ट बदलण्यात आला होता, म्हणजे महेश मांजरेकर सर एक ते चार मध्ये आपल्याला दिसले, परंतु पाचव्या सीझनमध्ये आपल्याला रितेश भाऊ भाऊचा धक्का दिसला. अर्थातच रितेश देशमुख हे आपल्याला होस्ट करताना दिसले. आणि जर एकंदरीत पाहिलं तर त्या शनिवार रविवार भाऊचा धक्क्याला सुद्धा भरपूर टी आर पी आली होती, जवळपास चार पॉईंट पाच पर्यंत टी आर पी गेली होती. हिंदीला तर आरामशीर मागे सोडलेलं होतं मागच्या सीझनने.
तर भरपूर एकंदरीत पाहिलं तर भरपूर सीझन हे मागचं गाजलं होतं. तर त्याच्यात अजून एक पॉईंट सांगायचा झाला जो की एवढं का गाजलं, त्याच्यामध्ये सहानुभूतीचं कार्ड सुद्धा खेळण्यात आलं अशी सुद्धा चर्चा झाली. म्हणजे सूरज चव्हाण हा विजेता झाला त्यामध्ये. आणि जर आपण पाहिलं तर ही चर्चा रंगली होती की सूरज हा खरा विजेता नाहीये, त्याला सहानुभूतीचं कार्ड म्हणून खेळवण्यात आलं. खरा विजेता हा अभिजित दादा आहे, अभिजित सावंत आहे, तो सेकंड नंबरला राहिलेला आहे आणि त्यावर सुद्धा भरपूर चर्चा रंगली. त्यानंतर त्याला झापूक झुपूक चित्रपट मिळाला, तो सुद्धा पडला, परंतु बिग बॉसपासून त्याला भरपूर प्रसिद्धी मिळाली होती. तर त्यावर सुद्धा भरपूर प्रकरण गाजलं होतं. म्हणजे पहिल्यापासूनच की पॅडी दादा त्याला सपोर्ट करायचे किंवा अंकिता त्याला सपोर्ट करायची, तर असे भरपूर गोष्टी, भरपूर मसाला त्यात पूर्ण सीझनमध्ये आपल्याला दिसला. तर एकंदरीत marathi Big Boss season पाच हे अतिशय गाजलं, एवढं गाजलं की त्याने हिंदीतील जे अठरावं सीझन होतं त्याला सुद्धा टी आर पीमध्ये मागं टाकलं होतं. परंतु आता जी चर्चा रंगते की हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीसमध्ये आपल्याला marathi स्पर्धक दिसणार आहे, जे की प-, पाचमध्ये सीझन पाचमध्ये खेळले होते, तर ते कोणकोणते असू शकतात त्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. तर पहिलं नाव जे येतं ते वर्षा उसगावकर ताई, त्या हिंदीमध्ये खेळू शकतात अशी चर्चा रंगते. आता त्यांनी हिंदीमध्ये भरपूर चित्रपट केले आहे. यादीत जर बघायची झाली तर त्यांचा पहिला चित्रपट सांगायचा झाला तर साथी हा चित्रपट त्यांनी हिंदीमध्ये केलेला आहे की आदित्य पंचोली, परेश रावल, अनुपम खेर असे कलाकार त्या चित्रपटामध्ये होते. अतिशय जुना हा चित्रपट आहे, आता जर सध्याचं जर सांगायचं झालं, परंतु त्यांनी त्या साथी या चित्रपटात काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी परदेसी या चित्रपटात सुद्धा मिथुन चक्रवर्ती आणि सुरेश ओबराय यांच्यासोबत काम केलेलं आहे. जुना चित्रपट आहे परदेसी, तो सुद्धा हिंदी चित्रपट त्यांनी केलेला आहे. त्यानंतर सांगायचं झालं तर गोविंदा, गोविंदा सुद्धा त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. ते चित्रपटाचं नाव सांगायचं झालं तर बेटा होतो ऐसा हा चित्रपट आहे. त्या चित्रपटात सुद्धा वर्षा उसगावकर ताई यांनी काम केलेलं आहे. फार जुना चित्रपट म्हणू शकतो. अक्षय कुमार आपण जर बघितलं तर marathi Big Boss कोणत्या तरी एक आठवड्यामध्ये अक्षय कुमार सुद्धा आला होता एका चित्रपटाचं प्रमोशन करायला, आणि तेव्हा सुद्धा ती गोष्ट झाली होती की काम केलेलं आहे अक्षय कुमार सोबत सुद्धा वर्षाताईंनी. तर तो चित्रपट होता हत्या. हत्या या चित्रपटात सुद्धा अक्षय कुमार सोबत वर्षाताई आपल्याला दिसल्या होत्या. फार जुना चित्रपट तो सुद्धा आहे. तर नक्कीच भरपूर हिंदी चित्रपट वर्षाताईंनी केलेले आहे आणि आता सध्या जी चर्चा रंगती की त्यांनी marathi सीझन पाचवं केलेलं आहे आणि आता ते हिंदी बिग बॉस सीझन एकोणावीसमध्ये आपल्याला दिसू शकतात अशी सध्या चर्चा रंगती. तर आपण दुसरा स्पर्धक घ्यायचं झालं तर ती चर्चा रंगतीये पॅडी दादा. पॅडी दादा सोबत भरपूर जुने चित्रपट आपण बघितले आहे, भरपूर जुना कलाकार आहे, महाराष्ट्राची हास्यजत्रा सुद्धा केलेली आहे आणि जुना चित्रपट अत्यंत कॉमेडी सांगत झाला marathi तर एड्याची जत्रा हा चित्रपट पॅडी दादाने केलेला आहे, खूप चांगला कलाकार आहे. त्यानंतर खबरदार हा चित्रपट सुद्धा भरपूर हिट ठरला होता. त्यानंतर कुमारी गंगूबाई नॉन मॅट्रिक कोणाला म्हणजे प्रत्येक marathi जे आहेत प्रेक्षक त्यांनी नक्कीच हा बघितला असेल ही संपूर्ण गोष्टी. तर पॅडी दादा सुद्धा आपल्याला हिंदीमध्ये दिसू शकतो, सध्या अशी चर्चा होतीये. नक्कीच मराठीमध्ये भरपूर मोठं नाव आहे आणि हिंदीमध्ये तो आपल्याला आता सीझन एकोणावीसमध्ये दिसू शकतो अशी सध्या चर्चा रंगते. तर पुढचा स्पर्धक सांगत झाला तर अभिजित दादा, अभिजित सावंत सुद्धा आपल्याला हिंदी बिग बॉसमध्ये दिसू शकतो. इंडियन आयडल सीझन वन त्याने जिंकलेला आहे हिंदीमधलं आणि त्यानंतर भरपूर गाणे भरपूर गाणी त्यांनी केलेली आहे, marathi केलेली आहे, हिंदी गाणी केलेली आहे. तर नक्कीच मोठा कलाकार आहे. आणि जे marathi मागचं सीझन होतं पाचवं, त्यामध्ये सुद्धा भरपूर चांगला खेळला, दोन नंबरला आला. आता भरपूर चर्चा रंगली की तोच विजेता होता, परंतु सहानुभूतीचा कार्ड खेळून सूरजला विजेता करण्यात आलं, असं भरपूर चर्चा रंगली होती. खरं पाहिलं तर अभिजित दादाच विजेता झाला पाहिजे होता, असे भरपूर व्हिडिओ आलेले आहेत, भरपूर रील आले होते. तर सध्या ती सुद्धा चर्चा रंगते की पुढील बिग बॉस हिंदीमध्ये आपल्याला अभिजित दादा स्पर्धक म्हणून दिसू शकतो. नक्कीच दिसू सुद्धा शकतो, भरपूर हिंदी गाणे केलेले आहेत, marathi सुद्धा केलेले आहे, नक्कीच आपल्याला अभिजित दादा दिसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. तर पुढील नाव सांगायचं झालं तर आता हे मोठमोठे कलाकारानंतर जे Marathi Bigg Boss reel star होते, जे आपल्याला Marathi Big Boss सीझन पाचमध्ये रील स्टार दिसले जसे की त्यांच्यापैकी भरपूर जण आपल्याला हिंदीमध्ये दिसू शकतात, त्याच्यावर सुद्धा चर्चा करूया. तर पहिलं नाव येतंय अंकिता वालवलकर. तर Marathi Big Boss भरपूर तिनं गाजवलं, मला असं वाटतं चौथ्या किंवा पाचव्या नंबरला ती होती, शेवटपर्यंत ती राहिलेली होती. सूरजला सुद्धा भरपूर सपोर्ट तिने केलेला आहे. तर नक्कीच ती सुद्धा आपल्याला हिंदीमध्ये दिसू शकते. अंकिताचं नाव सुद्धा स्पर्धकामध्ये असू शकतं हिंदीच्या बिग बॉस एकोणावीसमध्ये. तर पुढील नाव येत आहे सध्या आर्या जाधव. आर्या जाधव ही रॅपर आहे. खरं पाहिलं तर तिचा भरपूर रॅप गाजला होता एक नऊवारी साडीमधला, तर तेव्हापासून ती भरपूर पॉप्युलर झाली. त्यानंतर तिनं Marathi Big Boss केलं, तिथंसुद्धा ती भरपूर पॉप्युलर झाली, शेवटपर्यंतच होती स्पर्धक म्हणून. तर नक्कीच शेवटपर्यंत म्हणजे तिला ॲक्च्युली तिला काढण्यात आलं होतं खरं पाहिलं तर, त्याच्यावर सुद्धा भरपूर चर्चा रंगली. निक्की आणि आर्याचं जे भांडण झालं त्याच्यामध्ये हातापाई झाली आणि आर्यानं निक्कीला हाता हातावर मारलं किंवा चापट मारली असं चर्चा रंगली होती. आणि त्यानंतर जे नियम आहेत बिग बॉसचे त्यातून मग तिला आर्याला बाहेर काढण्यात आलं, त्यावर सुद्धा भरपूर कॉन्ट्रोवर्सी झाली. परंतु ती सुद्धा हिंदीमध्ये आपल्याला दिसू शकते. भरपूर चर्चा रंगल्यानंतर टी आर पी वाढतेच, त्यामुळे हिंदीच्या बिग बॉस सीझन एकोणावीसमध्ये आर्या आपल्याला दिसू शकते अशी शक्यता आहे. चला पुढील नाव सांगायचं झालं तर ते शेवटचं नाव सध्या चर्चेमध्ये भरपूर प्रमाणात येतंय, त्यावर शंका नक्कीच आहे. परंतु सध्या जर सांगायचं झालं तर सूरज चव्हाण. तर सूरज चव्हाण सूरज चव्हाण जो बिग बॉस सीझन पाचचा विजेता आहे, आता त्यावर काय कॉन्ट्रोवर्सी झाली, काय चर्चा झाली, पुढे काय प्रकरण घडलं ते सर्वांनाच माहिती आहे, परत परत सांगतोच आहे. परंतु तो सुद्धा भरपूर त्याने टी आर पी कमवली आहे, स्वतःची सुद्धा भरपूर प्रसिद्धी त्याची झालेली आहे आणि तो सुद्धा आपल्याला हिंदीमध्ये दिसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. याचा अर्थ हिंदी बिग बॉस एकोणावीसमध्ये जर तो आला तर अशी सुद्धा चर्चा रंगणार की सहानुभूतीसाठी त्याला त्या शोमध्ये घेण्यात आलं, अशी सुद्धा नक्कीच चर्चा रंगणार. परंतु नक्कीच त्याने सुद्धा हिंदीमध्ये जायलाच पाहिजे. जर एकंदरीत पाहिलं तर भरपूर त्याची सुद्धा हवा वाढेल. आता काय प्रकरण आहे, काय गोष्टी आहेत तो भाग वेगळा, परंतु सूरज सुद्धा आपल्याला हिंदी बिग बॉसमध्ये दिसू शकतो अशी चर्चा रंगताना सध्या तरी दिसतीये. तर हे आहेत बिग बॉस पाच ज्यांनी गाजवलं भरपूर. अजून भरपूर स्पर्धक आहे, परंतु चर्चा ह्या स्पर्धकांची रंगतीये की हे आपल्याला हिंदीमध्ये दिसू शकतात. जसं की जे सांगितलं की वर्षा उसगावकर ताई आपल्याला हिंदीच्या सीझन एकोणावीसमध्ये दिसू शकतात. अजून हिंदी आता हा हिंदी शो कधी येणार आहे याची डेट आलेली आहे नक्कीच. हा चोवीस ऑगस्टला चोवीस ऑगस्टला हिंदी बिग बॉस येणार आहे एकोणावीस सीझन. आणि अजून स्पर्धकांचे नाव अनाऊन्समेंट झालेलं नाही आहे, कोणतीही घोषणा झालेली नाही आहे, परंतु हे मराठी स्पर्धक आपल्याला हिंदीमध्ये दिसू शकतात. आता तशीच चर्चा करायची झाली तर marathi Big Boss season सहाची सुद्धा भरपूर चर्चा रंगताना दिसती की सहावं सीझन कधी येणार, कोण कोण स्पर्धक असणार, भाऊचा धक्का परत बघण्यास मिळणार का, म्हणजेच रितेश देशमुख होस्ट करताना दिसणार की महेश मांजरेकर सर परत येणार, यावर सुद्धा भरपूर चर्चा रंगताना दिसते. परंतु कधी येणार यावर अवलंबून जर सांगायची झाली गोष्ट तर ही हिंदीवर आहे, कारण हिंदी चोवीस ऑगस्टला येणार आहे आणि मागचं सीझन गणलंय. आता याची टी आर पी कशी राहते, काय प्रकरण घडतं, किती याला व्हॅल्यू मिळते, यावर मला असं वाटतं marathi Big Boss अवलंबून आहे. कारण मागच्या वेळेस सुद्धा तसंच झालं होतं, एवढी टी आर पी मराठी शोने गाजवली, परंतु शंभर दिवसाचा शो हा सरळ सरळ सत्तर दिवसाचा करण्यात आला होता, कारण हिंदीचं सुरू होणार होतं की त्यामध्ये त्याची टी आर पी कमी होणार होती, भरपूर गोष्टी घडत होत्या. तर शंभर दिवसाचा डायरेक्ट सत्तर दिवसावर आणलं होतं, एवढं चांगलं टी आर पी गाजवलेलं marathi Big Boss season पाच हे कमी करण्यात आलं होतं. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की यावेळेस हे संपूर्ण टी आर पीचा खेळ बघणार आहे की हिंदी किती चालतं आणि त्यानुसार marathi Big Boss season सहाची घोषणा करतील. आता होस्ट तर जवळपास असं वर्तवलं जातंय की रितेश भाऊच भाऊचा धक्काच आपल्याला सीझन सहामध्ये बघण्यास मिळू शकतो, हे जवळपास फिक्स झालेलं आहे. तर ही अशी सध्या गोष्ट दिसती. तर हे मराठी स्पर्धक आहे सीझन पाचमधले जे की आपल्याला हिंदीमध्ये दिसू शकतात. आता अरबाजचं सुद्धा नाव आलं होतं मध्ये जर सांगायचं झालं, परंतु सध्या तरी जी बातमी मिळते की तो करणार नाहीये, किंवा निक्की सुद्धा निक्कीने सुद्धा आधी केलेलं आहे हिंदी बिग बॉस, परंतु त्या पुढच्या सीझनमध्ये ती दिसणार नाहीये. निक्कीनं भरपूर मागचं सीझन गाजवलं मराठीमधलं, परंतु जे मराठीतले कलाकार आहेत ज्यांनी की सीझन पाच केलेलं आहे तर त्यापैकी वर्षाताई झाले, त्यानंतर पॅडी दादा झाला, अंकिता झाली, आर्या झाल्या, सूरज झाला, अभिजित दादा झाला. तर हे स्पर्धक आहे जे की हिंदी करू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते, अशी बातमी सध्या माध्यमांमध्ये पसरली जाते. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अजून कोणता कलाकार आहे जो आपल्याला हिंदी Big Boss सीझन एकोणावीसमध्ये दिसू शकतो? आणि तसंच अजून एक प्रश्न, कोणतं सीझन चालणार, म्हणजे हिंदीमधलं चालणार की मराठीमधलं चालणार, नक्की कमेंट करून सांगा. बाकी ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.